म्हटलं आहे. इंटेल कॉर्पोरेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी लीप बू तान यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये तंत्रज्ञान, कॉम्प्युटिंग क्षेत्रात भारतात असलेल्या संधींविषयी चर्चा झाली. भारताच्या सर्वसमावेशक सेमीकंडक्टर धोरणाचं स्वागत करत इंटेल या मिशनमध्ये गुंतवणूक करण्यास इच्छुक असल्याचं लीप बू तान यांनी सांगितलं. लीप बू तान यांनी केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांचीही भेट घेतली. भारताच्या सेमीकंडक्टर प्रवासाचा भाग होण्यासाठी इंटेल उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. याचसाठी इंटेलनं सिलिकॉन आणि कम्प्युटर इकोसिस्टीमविषयी टाटासोबतही करार केला आहे, अशी माहिती लीप बू तान यांनी दिली. तसंच कॉग्निजंट कंपनीचे कार्यकारी प्रमुख रविकुमार एस आणि अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक राजेश वॅरियर यांनीही काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. AI क्षेत्रातला गती देत शिक्षण आणि कौशल्य विकासात AI क्षमतांचा वापर वाढवण्याबद्दल यावेळी चर्चा झाली. देशातल्या उदयोन्मुख शहरांमध्ये समान विकास आणि कौशल्य विकासासाठी कॉग्निजंट सहकार्य करत राहील, असं दोन्ही पंतप्रधानांनी सांगितलं. <clears throat> इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री.